शाळा ही सजली, आनंद झाला, पाखरांच्या हाती कारभार आला. शिक्षक दिनी आज आम्ही संकल्प करू, कर्तव्याचा स्वयंशासन दिन साजरा करू.
फळ्यावर काही गणित दिलेले आहे, तर इथे वजाबाकी करणे का बेरीज करणे तुम्हाला माहिती आहे का? काय करणे? वजाबाकी. मग कोण सोडवेल हे गणित? मी. केली का तू?
आभार मानू गुरुजनांचे, ज्यांनी मार्ग दाखविला, ज्ञानदीपाच्या प्रकाशाने स्वाभिमान जागविला. प्रेरणा तुमची कायमची मनामध्ये धरू, कर्तव्याचा स्वयंशासन दिन साजरा करू.
इतिहास आणि इतिहास आणि मराठी विषय घेतला घेतला होता. मी परिपाठ झाल्यावर मी पहिलीच्या वर्गात गेलो होतो, तर पहिलीच्या पोरांनी मला त्रास दिला नाही. तो अभ्यास सांगितला त्यांनी पूर्ण केला.
नमस्कार, माझे नाव सार्थक अंकुश फरकाडे. माझा विषय गणित, इंग्रजी, मराठी. मला शिकवताना खूप आनंद झाला.
माझे नाव वैष्णवी रावसाहेब खरात आहे आ आणि मी विषय घेतलेला होता हिंदी आणि मला खूप आनंद झाला आहे चिमुकल्या मुलांना शिकवून. खरं तर पाचवीच्या मुलांना शिकवलं ना हिंदीचं, तर मला खूप त्यांनी खूप हसवलं आणि खूप मजा केली. आम्ही हिंदीचं कविता घेतलेली होती, पुन्हा आणखी त्याच्यात हे पण होतं नाटक, आम्ही ते नाटक पण घेतलं आणि धन्यवाद.
माझे नाव ओम उद्धव पवार आहे. माझा विषय मराठी आणि हिंदी.
माझे नाव संस्कृती शनपट फरकाडे. मी सहावीच्या वर्गाला इगुणा आणि गणित हा विषय घेतलेला होता, तर पाचवीला हिंदी आणि मराठी आणि पहिली दुसरीला इंग्लिश मराठी हा विषय घेतलेला होता. खरं तर मला पाचवीच्या मुला मुलींना शिकवून खूप आनंद झाला आणि त्यांनी खूप हसवलं ही. ते खूप त्यांनी कोणत्याच विद्यार्थ्यांनी आम्हाला त्रास दिला नाही.
नमस्कार माझ्या बालमित्र मित्रांनो हो, मला तुम्हाला सर्वांना शिकवून खूप आनंद झाला. चिमुकल्यांनी मला खूप छान हसवले आहे आणि मी जो तुम्हाला म्हणजे मी जो अभ्यास दिला तो पण तुम्ही छान प्रकारे करून घेतला आणि मला पहिलीच्या वर्गात जाऊन खूप आनंद झाला. मला खूप हसवलेही. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझा माझे नाव पूजा गोरखनाथ फरकाडे. मी इंग्रजी हा विषय घेतलेला होता. मला सर्वांना शिकवून खूप आनंद झाला. सर्वांनी मा माझं ऐकलं, त्यामुळे सर्वांना मला मुख्याध्यापक म्हणून संधी मिळाली. सर्वांनी मला ही संधी दिली, त्यामुळे मी सर्वांचे आभार मानते. सर्व शिक्षकांना मी विषय वा विषय त्यांनी मला सांगितले. मी सर्वांना वर वर्ग वाटून पण दिले होते. धन्यवाद.
शाळा ही सजली, आनंद झाला. पाखरांच्या हाती कारभार आला. शिक्षक दिनी आज आम्ही संकल्प करू, कर्तव्याचा स्वयंशासन दिन साजरा करू. कर्तव्याचा स्वयंशासन दिन साजरा करू.